बराबरी होऊन थोडंफार राहील. ऊस शेतीपेक्षा चांगला आहे.
हां, म्हणजे हां हां दुसऱ्या शेतीपेक्षा बरोबर आहे म्हणता तुम्ही, पण तुमचा कांद्या शेतीमध्ये तुमचे खर्च वाढलेला आहे.
ऊस शेतीला आज ऊसापेक्षा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुमचं आमच्या चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण शेतकरी दादाशी संवाद साधला, त्यांनी त्यांचा कांदा जो आहे तो किती रुपये गेला तेही पाहणार आहोत आणि त्यांच्या एक एकरामध्ये किती ॲव्हरेज निघाले त्यांना आणि त्यांना खरंच कांदे शेती परवडते का ते आपण सविस्तर त्यांच्याकडून माहिती घे घेणार आहोत. तर मित्रांनो, विनंती करतो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहूयात.
फायनल रेट आहे बत्तीस रे, बत्तीस रे, बत्तीस बत्तीस रे बॉय, बत्तीस सौ, बत्तीस सौ, बत्तीस सौ. मोठा वक्कल फायनल एकच रेट आहे. हा कोण? पच्चीस सौ, छब्बीस सौ, सत्तावीस सौ रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस सौ रुपये, साडे अठ्ठावीस सौ रुपये, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस.
शेतकरी दादा आहेत, त्यांच्याकडून माहिती घेऊयात. त्यांच्या शेतामध्ये किती कांदा निघाला, त्यांना कांदा परवडतो का, तर पा घेऊयात त्यांच्याकडून माहिती. नमस्कार मामा, शेतकरी मामा, कुठून आला आहात तुम्ही?
नमस्कार. नमस्कार. सोहळे.
सोहाळे, तालुका मोहोळ.
मोहोळ.
किती रुपये गेला तुमचा कांदा?
कांदा बत्तीसशे रुपये एक नंबर आणि दोन नंबर अठ्ठावीसशे पन्नास.
हा एक नंबरचा कांदा कितीने गेला? बत्तीसशे रुपयाने.
बत्तीसशे रुपये,
आणि जो दोन नंबरचा आहे तो अठ्ठावीसशे पन्नास रुपयाने गेला का?
अठ्ठावीसशे पन्नास.
किती निघाला तुमच्या एक एकरमध्ये किती कांदा निघाला?
तरी अडीचशेच्या पुढंच आहे, पावणे तीनशे, पावणे तीनशे.
अडीचशेच्या पुढे निघाला. हां, तुम्हाला बेडवरती केला कांदा, ड्रिप केले त्याला.
आणि ड्रिपवर आहे आपलं, बेडवर आहे सगळं.
त्यासाठी खत कोणतं कोणतं टाकला तुम्ही?
तर त्याच्यासाठी चोवीस एक एकोणीस बारा एक
एकोणीस एकोणीस चोवीस चोवीस टाकला.
बारा एकसष्ट.
बारा एकशे वीस सोडलात का पाण्यातून?
हां, मायक्रोन्यूट्रन एकरी दोन किलो मायक्रोन्यूट्रन आणि झिरो बावन्न झिरो बावन्न चौतीस झिरो झिरो पन्नास शेवट.
हां, आणि झिरो बावन्न चौतीसचा वापर केला तुम्ही? फवारणी केलं का पाण्यातून सोडला?
हो नाही का आपल्या लॅटरमधून ड्रिप बेड
ड्रिपमधून सोडला, म्हणजे पाण्यातून सोडला म्हणायचं.
पाण्यातून सोड.
आणखीन कोणतं खत वापरलं तुम्ही?
आता ह्याला ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही बेडच्याला, कारण वरनं काय टाकून चालत नाही बेडच्या,
हां हां, पाण्यामधून सर्व.
ड्रीपमधूनच द्यावं लागतं सगळं.
आणि तुम्हाला ॲव्हरेज किती दिले एक एकरसाठी?
पावणे तीनशे ह्या प्लॉटचं तर पावणे तीनशे,
पावणे तीनशे ॲव्हरेज दिलं. तुम्ही किती कांदा आहे टोटल आता?
सव्वा चार एक
सव्वा चार एकर. आतापर्यंत किती आणले विकायला?
आतापर्यंत. पहिलं एक चारशे आणि ही आजचं शंभर, एकशे चौदा आहे आजचं.
हां, एकशे चौदा आणलेत का?
आणि आता ह्या दोन चार दिवसात अजून एक तीनशे तयार आहे आणायचं.
हां, म्हणजे साडेचार एकरात किती माल निघाल तुम्हाला?
जाईल की हजार पिशवीला, कारण आगापचं थोडं कमी निघतंय.
हजार पॅकेट निघाल. हां हां,
जसं लेटमध्ये आता जानेवारी एंड फेब्रुवारी थोडं माल चांगलं निघतंय,
तुम्हाला कांद्या शेती परवडते का?
परवडती.
कमीत कमी किती बाजारभाव गेला तुम्हाला कांदा शेती परवडेल?
अडीचच्या पुढं पाहिजे बघ, अडीचच्या आत नाही पुढे.
अडीच हजार रुपयाच्या पुढे.
आता खर्च तेवढा झाला, मजुरी, खतं, औषधं
आता तुम्हाला एवढा माल निघाला, तुमचे एक शिल्लक काय राहतील का? खर्चा सगळी बराबरी होईल?
राहणार की शिल्लक
काय होईल तुमचे?
बऱ्यापैकी आहे, बाकीच्या पेक्षापेक्षा थोडं बरं आहे.
हां.
लई बी तसं बरं म्हणता येणार नाही, <laughs> कारण ही
हां. आणि जर बाजारभाव पडले तर तुम्ही अ, खूप नुकसानमध्ये येता का काय?
लॉस लॉसमध्ये लॉसमध्ये जरा लॉसमध्ये, कारण घरच्या माणसाचं धरावं लागतंय ना.
हां. तर हां.
घरची माणसं रोज काम करते, मी त्यांचं बी काहीतरी पकडावं लागेल की त्यात.
हां. तर सरकारने सध्या निर्यात शुल्क जे आहे ते वीस टक्के आहे.
उठवावा, नक्कीच उठवावा, शून्य करावं. <laughs> वीस टक्के आहे ते शून्य करावं.
जर ते जर शून्य जर केलं तर तुम्हाला बाजार वाटेल का?
वाढ ना दोन तीन रुपयानं वाढून मिळेल किलोला.
हां. तर आपण शेतकरी दादाशी अ, संवाद साधला. शेतकरी दादाने कांद्याविषयी महत्त्वाची माहिती दिली. तर.